शनिवारी संकष्ट चतुर्थी तुमची साडेसाती सुरू आहे हे उपाय अवश्य करा बाप्पाशनी शुभ करतील कोणत्या राशींची साडेसाती सुरू आहे साडेसाती सुरू असताना शनिवारी आलेल्या संकष्ट चतुर्थीला गणेश पूजनासह शनिदेवाशी संबंधित कोणते उपाय करावेत जाणून घ्या गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात काही दिवसांपूर्वी गणरायाची यथोचित सेवा करून बाप्पाला निरोप देण्यात आला त्यानंतर भाद्रपद महिन्यातील संकष्ट चतुर्थी शनिवार एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे ही संकष्टी चतुर्थी शनिवारी आली आहे क्या गणपति बाप्पासह शनि पूजन करने शुभ मानले संकष्ट चतुर्थी हे व्रत को करू शकतो प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल् परीने पद्धतीने गणपति बाप्पाला भजत पूजत चतुर्थीच्या दिवशी कोट्यवधी गणेश या दिवशी उपवास हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल अशी मान्यता आहे मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपास सोडू नये असे म्हटले जाते संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फुल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते कोणत्या राशींना साडेसाती सुरू प्रत्यक्षात साडेसाती येणे ही एक प्रक्रिया आहे करावे तसे भरावे या उक्तीनुसार शनी आपल्या कर्माचे फळ देत असतो असे म्हटले जाते विद्यमान घडीला शनी ग्रहस्वराशीत म्हणजेच कुंभराशीत आहे मकर कुंभ आणि मीन राशीची साडेसाती सुरू आहे शनिवारी सकाळी तसेच प्रदोष काळी तिन्ही सांजेला दिवे लागणीला शनी देवाचे स्मरण पूजन उपासना आणि काही उपाय करावेत असे सांगितले जाते साडेसाती सुरू असताना आपल्या इष्टदेवतेचा जप रोज करणे लाभप्रद ठरते शनीची साडेसाती सुरू असताना प्रतिकूल प्रभाव कमी करण्याची मारुती विष्णू महादेव या देवांची उपासना नामस्मरण उपयुक्त ठरते अवकष्टार्जित धनातून गरजूंना अन्नधान्य दान करावे शनिवारी शनिवार दान करावे शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन काळे ती अर्पण करावे तेलाचा दिवा शनि बीज मंत्राचा जप दररोज करावा विशेषत शनिवारी अवश्य करावा शनि उपासना शनिस्त्रोत्राचे वेळा पठण शनि चालीसा पठण शनी दर्शन असे उपाय सांगितले जातात हनुमंताचे दर्शन घेणे समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र म्हणावे हनुमान चालिसा बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंताच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारी स्तोत्रे म्हणावी ज्या लोकांना शनी महादशामुळे त्रास होत असेल त्यांनी या शनीधामाची यात्रा करणे लाभदायक मानले गेले आहे पिंपळाच्या झाडाशी दूध आणि पाणी मिसळून दर शनिवारी नियमितपणे अर्पण करावे